तो बकासुर तीन वर्षात पळला तर अं, की तो दुसऱ्या बैलागत नाही.
बरोबर.
आपण कुठल्या नंदीला नावं नाही ठेवत, पण तुम्ही सगळं बघा की प्रत्येक बैल नाही का गॅपने पळतो. पण या तीन वर्षात आम्ही दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर रोज पळून एक नंबर केलेला. काय तुझ्या वाचून तू पळला काय नाही पळला काय आमचं काय राहणार नाही, कारण का त्याच तो पळला नाही तरी त्याला आम्ही सोन्यासारखाच जपणार आहे. ते एक आमचं सोनं आहे, आम्हाला देवाने पुरुषाने दिलेलं सोनं आहे आणि त्या शेवटपर्यंत त्याला सोन्यासारखा जपणार. तो तसाच पळला आमचा. ते थोडासा फक्त बेड पडत होता, बैल आजारी होता, त्याचं दुखणं काय ते कळत नव्हतं, ते दुखणं कळलं, त्यातून ते बाहेर आला. त्यांनी परत बघितलं, बाईट नाही घेतली कोणी की ते परत नाराज होतात, परत युट्यूबरला ट्रोल करतात, त्यामुळं त्यांच्यासाठी बाईट दिली असं बघते.
बरं. अं, सर्व अं, चाहते प्रेक्षक मायबाप वाट बघत होते, आज तो क्षण आलाय आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय रुस्तम हिंद केसरी, द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्यासोबत पाहिला गोकुळ. अं, मध्यंतरीच्या काळामध्ये अं, थोडाफार आजारी होता, परंतु त्यावर मात केली. अं, प्रेक्षकांचा पण भरपूर आशीर्वाद होता आणि प्रेक्षकांची इच्छा होती आजच्या मैदानात गुलाल घ्यावा आणि आज प्रथम क्रमांक केला. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल आज अं, काय आनंद आहे, आज प्रथम क्रमांक झाला?
ना आनंद काय आपल्याला अं, बैला बैल जीवनात आल्यापासूनच आपल्याला आनंद आहे, कारण का अं, बैलांनी कधी आपल्याला नाराज केलेलं नाही, त्यामुळं आनंदाचं बैल आपल्यासोबत आहे हेच खूप मोठा आनंद आहे. आणि त्यांनी एक नंबर केला, तो त्याच्या देवाने आज अं, एवढ्या दिवसातून बाहेर आला आणि एक नंबर केला, त्याच्या भक्तांसाठी केला.
अं, तुम्हीच एक सकाळी स्टेटस पाहिलं, त्याला गाणं लावलेलं तुम्ही, संयम शांतता कार्यक्रम किंग is back, म्हणजे ते सकाळीच तुम्हाला कॉन्फिडन्स होता की आज काय ना काहीतरी करणार बघ.
नाही, आम्ही ठरवलं होतं ज्या दिवशी यायचं त्या दिवशी काहीतरी करायचं, आपल्या आपल्याकडे देव आहे आणि आपण देवाला सांभाळतोय, तर अं, त्याच्या भक्तांना कधी नाराज करायचं नाही, एवढंच आपल्या डोक्यात असतं. कारण का त्याचे भक्त खूप म्हणजे खूप अं, वाट बघत होते त्याचे.
अं,
आम्ही इतक्या दिवस अं, मैदानात होतो, दुसरी बैल घेऊन यायचो मी मैदानात, त्याचे जे कट्टर फॅन होते ना ते कंटिन्यू मला येऊन भेटायचे, आम्ही हाय तुमच्यासोबत.
बरं. अं, बरेचसे फोन तुम्हाला येऊन गेले असते, बरेचसे प्रेक्षक अं, गोट्यावरती येऊन गेले असतील. अं, त्या चाहत्यांनी त्या अं, ज्यावेळेस त्याचं आजारपण होतं किंवा अं, त्याचा वाईट पॅच चालू होता त्यावेळेस किती किती साथ दिली?
त्याचे जेवढे भक्त आहे ना, त्याचे जेवढे कट्टर फॅन आहे ते कधीच अं, त्याच्या विरोधात बोलले नाही आणि आम्हाला कायम कॉल करून बोलत गेले की तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्यासोबत आहे.
बरोबर.
बैल एवढे दिवस आजारी होता, पण बैलांनी बाहेर आल्यावर सिद्ध करून दाखवलं मी काय संपलो नाही, आणि तो संपायला काय असा आलतू फालतू नाहीये.
आणि त्याच्यात एवढी धमक आहे, त्यांनी चार वर्षात आम्हाला सांगायची गरज नाही की दिसाड पळून रोज पळून एक नंबर केला तर आम्ही असं नाही की दहा दहा दिवस बैल बांधून ठेवतो आणि मग एक नंबर करतो, तसं नाही. आम्ही एकदा निघले की डायरेक्ट लाईनच लावतो संगत.
मोहिल शेठ, अशा वेळेस जरा थोडंफार मानसिक अ, दृष्टी पण आपण अ, कमजोर होतो, तसं काय झालं का मानसिक खच्चीकरण वगैरे अशा या दिवसामध्ये?
मग आपण कधी खचून नाही गेलो. फक्त अं, ह्या आत्ताच्या एक महिन्यात पंधरा दिवसात एवढं कळलं की आपल्याला जे आपले बाहेरचे ते आपले नाहीये, जे फक्त दिखावे पुरतं आपल्या जवळ येतात, पण जे कट्टर आहे ते चांगले ओळखून गेलं. म्हणजे कोण आपलं आहे आणि कोण हे आहे ते चांगलं कळलं या पंधरा दिवसामध्ये.
बरं, अ, आतापर्यंत त्याचा इतिहास आहे, ज्या ज्या वेळेस अ, त्याचा व्हाईट पॅच चालू असतो त्यानंतर तो शंभर टक्के काही ना काही ते करतो आणि प्रथम क्रमांकाचे म्हणजे एक नाही घेत, तो लागोपाठ घेतो. आतापर्यंतचा इतिहास आहे चार वर्ष.
नाही, आम्ही सांगितलं की आम आता त्या दिवशी एक ड्रायव्हरनी मुलाखत दिली बघा, तर बकासुर तीन वर्षात पळला तर की तो दुसऱ्या बैल लागत नाही, आपण कुठल्या नंदीला नावं नाही ठेवत, पण तुम्ही सगळं बघा की प्रत्येक बैल नाही का गॅपने पळतो.
बरोबर.
पण या तीन वर्षात आम्ही दोनशे दोनशे तीनशे तीनशे किलोमीटर रोज पळून एक नंबर केलं. आणि कड असू कुठून असू, डावीकडे असू उजवीकडे असू, थोडासा फक्त बेड पळत होता बैल, आजारी होता, त्याचं दुखणं काय ते कळत नव्हतं, ते दुखणं कळलं, त्यातून ते बाहेर आला. आमचे डॉक्टर आहे कर्नाटकचे माळी डॉक्टर, आणि त्या दिवशी त्याच्या पोटातून ते तार आणि खिळे काढले नाही का चाकांचे, ते दोघांनी बैलाला तिकडून चोळून आणलं आणि त्याच्यानंतर त्याच्या पोटातलं आमचा अंदाज होता काहीतरी असणार, त्यांना बोलून ते काढलं. त्यांच्यामुळं खूप त्यांचे आभार आहे आमच्या, खूप उपकार आहे.
काय होत होतं, डॉक्टर पण डॉक्टरांची पण बाईट बघितली मी, डॉक्टर म्हणालेले की शंभर टक्के फरक पडतो जर समजा पोटामध्ये तार वगैरे काय असली की अं, बैलाला पळण्यात पण अं, जरा थोडासा अं, फरक पडतो.
हो
तो तळाला मस्त चांगला पळायचा, पण कुठेतरी अं, तोंडावरती जरा थोडक्यात मार खायचा, पण अं, ते डॉक्टरांचं अं, योग्यच होतं म्हणावं लागेल.
हो
आणि अं, त्याविषयी अं, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, एक ते देव माणूसच लागले आम्हाला दोन्ही डॉक्टर. एक तिकडे गेल्यावर बी बैल फ्रेश झाला आणि इकडून ते पोटातून काढलं तर आणखीन बैल फ्रेश झाला, त्यामुळं त्यांचे खूप उपकार आहे.
अं, बक्याला लहानपणीपासून बघताय, अं, अक्षरशः मी लाईव्ह मध्ये बघतो, तुम्ही या म्हटलं तर ब- बक्या अं, अं, तोंड हलवत येतो, म्हणजे एका कासऱ्यावर पण नसतोय, मोकळा असतोय बक्या. आणि आज काय सांगितलेलं की बक्याच्या कानामध्ये?
त्याला सांगायची गरज नाही, त्याला ऑटोमॅटिक कळतं माझ्या मनात काय आणि काय नाही, जे मनात येतं ते करून देतो तो बैल.
बर.
आता जरी इथं बिना कासऱ्याचा सोडला तर बैल मागं मागच चालणार.
बरोबर. तुमचे खंदे सा- साथी म्हणजे आपले दादा पण असतात, अं, छोटा आहे पण तो कार्यक्रम भरपूर मोठा करतो, मोठ्या भाऊ पण आहेत आणि दोन खंदे तुमचे म्हणजे म्हणतात ना पिलर्स एक प्रकारे खांब.
<laughs> दोन पिलर्स आहे, एक पिलर्स घरी, त्याचा बारावीचा पेपर होता आणि एक आलता, त्यामुळे ते तर कंटिन्यू संगत असतात आणि त्यांचा काही विषयच नाही, त्यांचा बैलावरती खूप जीव आहे.
अं, हा. बर, अं, या अं, काळामध्ये मला वाटते साधारणतः वीस ते बावीस दिवस मैदानात नव्हतं काढलं, काळजी कशा पद्धतीने घेतली तुम्ही साधारण?
नाही, बैल घरातच असायचा. अं, संध्या सकाळी आठ वाजता बैल गोट्यातून बाहेर बांधला, डायरेक्ट पाच वाजता आतमध्ये बांधायचा. बैल बसूनच त्याला फुल खायला प्यायला काहीच त्रास नव्हता. तर काय करायचं ते तू घरात धिंगाणा घाल, आपल्याला काय तुझ्या वाचून तू पळला काय नाही पळला काय आमचं काय राहणार नाही. कारण का त्याच तो पळला नाही तरी त्याला आम्ही सोन्यासारखाच जपणार आहे. ते एक आमचं सोनं आहे, आम्हाला देवाने पुरुषाने दिलेलं सोनं आहे आणि त्या शेवटपर्यंत त्याला सोन्यासारखा जपणार. तो उद्या पळला नाही तरी त्याला काही कमी पडून देणार नाही आम्ही. त्याला एवढा थाटा ठेवणार. काही दिवसांनी ज्या दिवशी तो पळायचा थांबन ना त्या दिवसापासून तर त्याचे आयुष्यच असणार आहे.
म्हणजे ज्या दिवसापासून पळायचं थांबणार तेव्हापासून म्हणजे आयुष्यच असणार त्याची तुम्ही म्हणाल.
आणि तो पळायचा थांबणार नाही. त्याला जेव्हा आम्ही रिटायरमेंट करणार तेव्हाच तो पळायचा थांबणार.
बर
त्याच्या जवळ जीव आहे तोवर तो काय पळायचा थांबणार नाही. कोणी किती नावं ठेवली, कोणी किती कमी समजलं तरी त्याला काय फरक पडत नाही, कारण का तो एक देव आहे आणि देवावरती खूप देवाचे भक्त आहे अखंड अं, महाराष्ट्रात समुद्राच्या पलीकडे खूप म्हणजे खूप.
बर. अं, मोहिल शेठ, अं, अक्षरशः हृदयापासून बोलताय आज तुम्ही, अं, ते एक वेगळं दिसतंय. एकच मिनिट. अं, मोहिल शेठ आज अक्षरशः हृदयापासून बोलताय, आजचा विजय फार महत्वाचा होता असं दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर.
नाही तरी मला मामांनी सांगितलं होतं बाईट देऊ नको, तरी मी बाईट देतो, कारण का ते शब्दच राहत नाही. खूप खूप म्हणजे पंधरा दिवसात बघितलं काय काय झालं काय काय नाही, त्यामुळं त्या भक्तांसाठी बोलतो, कारण का त्यांना त्यांनी परत बघितलं बाईट नाही घेतली कोणी की ते परत नाराज होतात, परत युट्यूबरला ट्रोल करतात, त्यामुळं त्यांच्यासाठी बाईट दिली असं बघतोय. नाही तर मामांनी सांगितलं होतं की बाईट देऊ नको, पण काय होतं की भक्त कुठेतरी देवाचे नाराज होतात की अं, बकासूरची बाईट नाही घेतली मुद्दामून असं तसं, त्यामुळं आपल्याला नाही बरोबर वाटत, ते योग्य नाही वाटत, त्यामुळे चार शब्द बोललो.
अं, बर. मोहिल शेठ, अं, गोकुळ पळाला सोबत, अं, नवीनच पायरा, अं, प्रथमच पाहिली ही जोडी, कसा कशी साथ दिली बाकीला आज गोकुळने?
नाही घर तसाच पडला आमचा. ते सचिन आपलं सागर शेट कचरे त्यांनी नवीन वासरू घेतलेलं आहे, आता बरेच दिवस झाले म्हणजे बाहेर काढलं, दोन तीन नाट्य खेळले होते आणि त्यामुळे घरच्या गाड्या जास्त करून ते घरच्याच गाड्या पळताना दिसन, कारण का सागर शेट आमचं लय घरातले संबंध आहे.
हा.
अं, बाब्या असन, दुर्गा असन, महाराज असन, वादळ असन, त्याच्यातच गाड्या पळत्या आणि उलट्या पलट्या नसत्या.
अं, मला वाटते घरच्याच गाड्यांमध्ये आज एक आणि दोन नंबरची टक्कर झाली.
हो, बाब्यानी बाब्या बी आपलाच आहे, त्याने दोन केला आणि एक केला.
बाब्या. हा, बरोबर. अं, काय शिकवतो आजचा विजय, काय शिकवलं आजच्या विजयाने?
आजच्या विजयाने भरपूर काय शिकवलं आपल्याला, काय बोलायला दाखवायची गरज नाही, कारण का हे बैलगाडी क्षेत्र आपल्याला खूप उंचावर न्यायचे आणि आपण जसं ते परिस्थिती युट्यूब पुढे मांडली, लाईव्ह पुढे मांडली, तर याच्यावरती काहीतरी वेगळं मार्ग लागेल, त्यामुळे आपल्याला ते युट्यूब पुढे काय बोलायचं नाही. खूप काय बोलण्यासारखं, पण आपल्याला बोलून नाही दाखवायचं, डायरेक्ट करून दाखवायचं.
आजचं जे मैदान संपन्न झालं, सुंदर अशी ट्रॉफी पाहू शकता. मैदान कसं संपन्न झालं येतगावचं?
आणि मैदानाचं आयोजन नियोजन एक नंबर होतं. कमिटीवाल्यांचा रात्रीच फोन आलता, बकासूर उद्या पळायला येणार आहे का, चिठ्ठी पडलेली आहे. त्यांना म्हणलं शंभर टक्के येणार तुमच्या मैदान, कारण का मानाचं मैदान आहे आणि आज देवाचा आशीर्वाद पण लागला देवाला.
मोने भाऊ पण आहे. मोने भाऊ, काय आनंद आहे आज? थेट घराडेवरून आज येतगाव मध्ये आलाय तुम्ही.
तर खूप आनंद होतो.
हा
पंधरा वीस दिवसातून आज बैल एक नंबर केला तीन महिन्यात, त्यामुळे काय आनंद आहे.
बरोबर. सागर भाऊ, काय कशी झाली आज सुट्टी आणि काय आज जबरदस्त पळ वाटला बाक्याचा आणि गोकुळचा?
नाही, गटला पाहिलं तेव्हा दाखवून चाललेलं निखिल, आज काय पण झालं तरी एक नंबर होणं गरजेचंच आहे.
हा
आणि आज एक नंबर नाही झाला तर म्हणलो, आज मी त्या गटाला पाहायला तेव्हा दाखवून दिलं की मी आज काहीतरी करेल. निखिल मी सीमेला खाली आल्या म्हणलो शंभर टक्के आज गाडी काहीतरी करेल, एक नाही करायचं पण काहीतरी करेल असं. आणि जशी फायनलला गाडी पाहिली तसं आम्ही खालीच म्हणलो, जशी गाडी सुटून हातातून गेली ना तसंच म्हणलो गाडीला शंभर टक्के एक नंबर झाला म्हणलो.
मोहिल बारावीचा पेपर नेमका कोणाचा होता?
सायरा सातपूरचा
अं, तोच का ह्याच नाही पेपरला, म्हणजे
नाही येता नाहीये तो पेपरला गेला, त्याला जमलं
हा पेपर
त्याला काय सांगितलं पेपरला जायचंच म्हटलं का तुम्ही?
नाही. त्या कसं आहे, आपल्याला पोरांचं शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण आहे तर करिअर आहे.
हा हा
कारण काय बैलगाडी क्षेत्र खूप अवघड आहे, हे करणं एवढं सोपं नाही. त्यामुळे आधी शिक्षण आणि करिअर करायचं आणि मग ह्या क्षेत्रात यायचं. त्याला बोललो तो आधी पेपर देतो नव्हता जात, पण त्याला बोललो पेपर दे, परत आपल्याला मैदान काय रोजच आहे, मग पेपर देऊन ये म्हणलो पहिला बारावी प्रॅक्टिकल चालू आहे.
आणि नक्कीच सायराजला आज पेपर शंभर टक्के चांगलाच गेला असणार बारावी.
त्याचा सकाळी धरून फोन निघाल्यापासून निघला का पोचला का सारखे फोन त्या ह्याला करत होता.
हा निखिल भाऊ काय?
काय नाही, त्यांना आता केलंय साध्य, बघितलंय दुनियेनं.
हा.
ज्यांनी नावं ठेवली त्यांनी पण साथ सोडली, म्हणजे संघर्षाच्या त्या काळात सगळ्यांनी साथ सोडली त्या बैलाची. त्या बैलानं करून धावलं. बैल पळत होता, बैलाला आतनं त्रास होत होता, बैलाच्या नशिबी कड यायची. आज तिन्ही फेर गाडी मधनं आली, मग मधनं आल्यावर तर तो कधी आज टाकाय त्यानं दुसऱ्याला नंबरच दिला नाही या बैला. असा नसतंय की नवीन चेहरा घेऊन तो एक नंबर करतो, असं नाही.
हे आता तर कोणाला माहिती पण नव्हतं आदत, म्हणजे बघा तुम्ही विचार करा, या आधी कधी पाहिलेलं ते दिसला कोणाला का कधी, पण इकडे येऊन त्यांनी पहिल्यांदा एक नंबर केला.
आतापर्यंत तरी कोण कोणाला माहित होता. यांचं कसं आहे, घरातल्या घरात पैर होते त्यांचं.
हा
घरातल्या घरातून आता बघा रोज नवीन पायऱ्यात आज कुणाला वाटलेलं काय हो एक नंबर करेल म्हणून, त्या डोक्यात आलं की तो एक नंबर शंभर टक्के करतो.
मोहिल शेठ, आता सव्वीस तारखेला मुंबईमध्ये बिनजोडचं मैदान आहे पारंपरिक, तिथे बकासूर आम्हाला दिसणार आहे मुंबईला
ते डॉक्टरांनी सांगितलं बैलाला पाच दिवसाच्या गॅपवरतीच बाहेर काढायचा.
गॅप नंतर. बर
पाच दिवस झाले की सहाव्या दिवशी कुठे बी नेऊन पळवा.
बर
पण घरी जाऊन नाही का डॉक्टरांशी बोलून बैलाचा मूड बघून उद्या संध्याकाळी चर्चा होईल. दोन दिवस आहे अजून, आज तेवीस तारीख आहे, चोवीस पंचवीस तारीख आहे, बघू दोन दिवसात आमचं सगळ्यांचं डॉक्टरांशी बोलून मामांशी बोलून बैल जर फ्रेश वाटला तर एक शर्यत करून येणार मुंबईला. जर बैल फ्रेश नाही दिसला तर सांगता येत नाही.
आणि धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
एवढंच बोलेन की सिंहासन वाट बघत होतं राजेची अं, सिंहासनावर बसायला आणि आज ते अं, शक्य झालं.
सांगितलं होतं आलोच म्हणून.
हा, चालेल, धन्यवाद.